You're watching Ahmednagar City Channel.
सालाबादप्रमाणे याही वर्षी शहात्तरव्या प्रजासत्ताक दिनानिमित्ताने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून सर्व भारतीयांना शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी काँग्रेसचे प्रदेश सचिव सुनीलजी क्षेत्रे, आंबेडकर चळवळीतील ज्येष्ठ नेते शशिकांतजी कांबळे, युवासेना उपशहर प्रमुख मुन्ना भिंगारदिवे, मंडळाचे अध्यक्ष आकाश सरोदे, उपाध्यक्ष अनिकेत शिंदे, सागर क्षेत्रे, सुबोध ठोंबे, निपुण भिंगारदिवे, शुभम पाडळे, रोहित कांबळे, अनिकेत पाटोळे, आदेश साळवे, राजू शिंदे, तेजस साखरे, सागर आदी मंडळांचे सर्व कार्यकर्ते उपस्थित होते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देशाला संविधान सादर केलं आणि एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी देशाला स्वातंत्र्य मिळालं पंधरा ऑगस्ट. तर संविधान सादर करत असताना संविधान कोणी लिहायचं, कशावर लिहायचं, हे सगळी चर्चा देशामध्ये चालू होती. तर गांधीजींनी पंडित नेहरूंना सांगितलं होतं की आपल्या देशाची राज्यघटना कशी असावी. तर इंग्रजांनी हा म्हणजे जवळजवळ म्हणजे इंग्रजांनी सांगितलं होतं, तुमची जर संविधानात नसेल, तुमची घटना नसेल तर आम्ही तुम्हाला स्वातंत्र्य तुम्हाला आम्ही आम्ही द्यायचं कसं काय राज्य. मग त्याच्यानंतर इंग्लंडला पंडित नेहरूंनी इंग्लंडला पाठवली होती, पण तिथं तिथल्या त्या घटनाकारांनी फक्त एकशे पाच कलमाची संविधान लिहिलं होतं. पण आपला देश इतका मोठा भरड आहे आणि विविध जातीने नटलेला, साडेसहा हजार जातीचा देश असल्यामुळे एकशे पाच कलम ती जी संविधान आहे ते काही शक्य नव्हतं. म्हणून त्यांनी सांगितलं त्या घटनाकारांनी इंग्लंडच्या का तुम्ही भारतामध्ये डॉक्टर भीमराव आंबेडकर बॅरिस्टर आहेत आणि ते शंभर विद्यार्थ्यांपैकी सगळ्यात हुशार, आमच्यामध्ये सर्वात ते हुशार होते, त्यांना तुम्ही भेटा, ते जर नाही म्हणले तर मी प्रयत्न करेल. पण मला असं वाटतंय की डॉक्टर आंबेडकरांना तुम्ही प्रयत्न करा, कारण त्यांना सगळ्या ह्या गोष्टीची कल्पना आहे, कारण ते त्या देशातले, त्या राज्यातले आणि ते देश त्यांना संपूर्ण माहिती का इतक्या जाती लोकांचा आरक्षण कसं, देश कसा चालवायचा, असं सगळं त्यांना माहिती होतं. म्हणून त्या इंग्लंडच्या बॅरिस्टरने सांगितलं होतं घटनाकारांनी का तुम्ही भीमराव आंबेडकरांना पहिलं विचारा, एवढे माझ्याकडून काही पुढचं होणार नाही. मग त्याच्याकरता बाबासाहेब आंबेडकरांवरती जबाबदारी येऊन पडली. बाबासाहेब आंबेडकर दोन वेळेस पडले महाराष्ट्रातून आणि तिसऱ्यांदा पश्चिम बंगालमधून निवडून आले. मग मसुदा समितीमध्ये सात लोक होते, सात लोकांपैकी सहा लोक कुणी मरण पावलं, कुणी आपल्या कुटुंबात लांब लांब असल्यामुळे कोणी आले नाही, त्यांनी कुटुंबाला वेळ दिला. एकटे फक्त भीमराव आंबेडकर राहिले, बाबासाहेब राहिले आणि ती सगळी जबाबदारी संविधानाची लिहिण्याची सगळी बाबासाहेब आंबेडकरांवर येऊन पडली. त्याच्यानंतर बाबासाहेब आंबेडकरांनी दोन वर्षे दोन महिने आणि सतरा दिवस परिश्रम करून ते संविधान पूर्ण केलं आणि देशाला ते सुपूर्द केलं. एकोणीसशे पन्नास जानेवारी सव्वीस हा जो दिवस आहे हा प्रजासत्ताक दिन आपण म्हणून साजरा करतो. म्हणून आपण म्हणतो भारत हा हा देश सार्वभौम देश आहे आणि धर्मनिरपेक्ष देश आहे आणि हा स्वतंत्र आहे. म्हणून या संविधान दिवशी आपण सर्वांना आनंदाने गोड जेवढे भारतीय असतील त्यांना सर्वांना आपण शुभेच्छा देत असतो. सगळ्यात महत्त्वाचं कार्य म्हणजे आपल्या देशाचे जे सैनिक आहेत ते अहोरात्र आपल्या देशाचे रक्षण करतात. सर्वप्रथम त्यांना आपण न त्यांना त्यांना विनम्र अभिवादन करायला पाहिजे जे शहीद झाले त्यांना, कारण का त्या लोकांचं फार मोठं योगदान होतं, कारण देशासाठी ते लढले, त्यांनी स्वतःचं बलिदान दिलं. आज बी आपले रक्षक सीमेवर सीमेवर आहेत आणि ते डोळ्यात तेल घालून घालून आपल्यासाठी जागतायत, म्हणून त्यांच्यासाठी त्यांना सलाम. जय भीम. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं कार्य इतकं सोपं नव्हतं. म्हणून बाबासाहेबांना आज बी मोदीसारखे पंतप्रधान जे आहे, मोदी साहेबांसारखे ते संविधानावर मस्तक नतमस्तक होऊन प्रणाम करतात बाबासाहेबांना त्या संविधानांना. म्हणून हा संविधान जो आहे या संविधानाची कोणी विटंबना करत असेल, आताच मला वाटतं परभणीमध्ये कोणीतरी एका माते फिरवणी त्या संविधानाची काही प्रत मला वाटतं फाडण्याचा जाण्याचा प्रयत्न केला, त्या घटनेचा मी निषेध करतो. आमचा तो मुलगा सूर्यवंशी, त्या मुलाला मारहाण झाली, त्याच्या कुटुंबाला आज आतापर्यंत शासनाने एक दमडीसुद्धा दिलेली नाही. फक्त पाच लाख रुपये मला वाटतं प्रकाश आंबेडकरांनी तिथं त्या ठिकाणी दिलेले आहेत. एवढी तुटपुंजी जी काही रक्कम आहे, तो मुलगा जो होता तो चांगल्यामध्ये तो डबल ग्रॅज्युएट झालेला मुलगा होता, तो वकील होणार होता, तो डॉक्टर होणार होता, अशा मुलाचा प्राण गेला. ते मारणारे जे लोक आहेत त्यांच्यावर जलदगती न्यायालयात फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये केस चालून त्याला फाशी झाली पाहिजे, एवढीच आमच्या दलित समाजाची मागणी आहे. मी आमचे सर्व मंगळगिरीचे आमचे सगळे मिलिंद तरुण मंडळाचे कार्यकर्ते, शिवसेनेचे शहर उपनेते मुला जावे आमचे मुला भिंगारदेवे, आमचे ज्येष्ठ नेते कांबळे तात्या कांबळे या ठिकाणी क्षेत्रे साखरे, आमचे शिंदे साहेब, आमचे साळवे, आमचे शिंदे, परत आमचे पाटोळे आणि सगळे कार्यकर्ते या ठिकाणी दरवर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आणि आणि जे जे कार्यक्रम असतील, महात्मा फुले असतील, शाहू महाराज असेल, छत्रपती शिवाजी महाराज असेल, या सर्वांचं कार्य आम्ही जोमाने या ठिकाणी करतो. आणि आजच्या दिवशी एवढंच सांगू इच्छितो का सगळ्यांना आनंदाने आपण जे खाऊ वाटणार, बिस्किट वाटणार ते सगळ्यांना वाटून आजचा दिवस आनंदात साजरा करावा. सगळ्यांना पुन्हा एकदा संविधानाच्या शुभेच्छा. जय हिंद, जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज सव्वीस जानेवारी या भारत देशाला पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये स्वातंत्र्य मिळालं. पण मी म्हणतो एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये राष्ट्रपती राजेंद्रजी प्रसाद यांच्या जेव्हा बाबासाहेबांनी ज्यावेळेस संविधान सुपूर्द केलं आणि त्यानंतर एका एक वर्षानंतर म्हणजे सव्वीस जानेवारी नंतर हा देश खऱ्या अर्थाने स्वातंत्र्य झाला. या खऱ्या अर्थाने स्वातंत्र्य झालं म्हणजे इंग्रज एकोणीसशे सत्तेचाळीसमधून भारतातून निघून गेले, पण या भारतातल्या भूमीवर जे राहणारे लोक होते, अठरा पगड जातीचे लोक या ठिकाणी राहतात. या ठिकाणी मुस्लिम राहतात, मराठा राहतात, धनगर राहतात, मातंग राहतात, महार राहतात. या लोकांना जर खरं स्वातंत्र्य जर कुणी दिलं असेल ते भारतरत्न विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलं. त्यामुळं हा जो प्रजासत्ताक दिन आहे म्हणजे प्रजामुक्त झाली सव्वीस जानेवारीच्या दिवशी हे संविधान हे भारतासाठी लागू झालं. आणि तिथून कुठले हे कायदे आपण जर कोर्टात जर गेले तर तीनशे पंच्याण्णव कलमापर्यंत बाबासाहेबांनी दोन वर्ष दोन महिने अठरा दिवस इतकं महान परिश्रम घेऊन हे संविधान हे भारत देशाला सुपूर्द केलेलं आहे. त्यामुळं आज आम्ही आमच्या महामानवाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना ही मानवंदना आणि खऱ्या अर्थाने हे भारत देश जर चालत असेल तर ते कुणाच्या जीवावर चालत असेल ते हे फक्त आणि फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे चालत असेल. यामुळं आजच्या दिवशी आम्हाला अभिमान आहे की या भारत देशाची घटना लिहिणारा आमचा बाप या देशाला ही घटना देऊन गेलेला आहे. त्यामुळे आम्ही हा प्रजासत्ताक दिन आनंदाने हा साजरा करत असतो. यामुळे आजही सालाबादप्रमाणे याही वर्षी सव्वीस जानेवारी रोजी हा आज प्रजासत्ताक दिन आम्ही साजरा केलेला आहे. या ठिकाणी आमचे सर्वच सहकारी, आमचे सासरे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते मान्य सुनीलराव क्षेत्रे व सर्व आमचे मंडळाचे सर्वच युवक आघाडी या ठिकाणी सहभागी झाले. यांचे मी मनापासून शुभेच्छा देतो यांना आणि माझ्या सर्व भारतीय बंधूंना मी प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
एटीव्ही न्यूजसाठी प्रतिनिधी आयनुल शेख, नगर.